मम्मी आलो ट्रेकला. छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय भवानी, हर हर. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. अरे थांबा थांबा थांबा, मी तर फक्त कॅमेरामॅन आहे. तर सुरू करूया आपल्या आजच्या ब्लॉगला.
तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन व्हिडिओ आजचा ट्रेक आहे. आमच्याबरोबर विजयभाई नेहमीप्रमाणे आणि जयेशभाई, आजचा नवीन मेंबर जयेशभाई. आणि स्टार्टिंग तर हेमंत दादाने केले, त्याला तर ओळखत असाल, भाईला पण ओळखत असाल. तर आजचा प्लॅन कुठे आहे आणि आम्ही आता चाललो आहोत, जो ठिकाण आहे तो तुम्हाला समजेल. तर चला जाऊया.
आजच्या ट्रेक.
हा पूर्ण ऑफ रोडिंग आहे आणि आपल्या बाईक पण बघू शकता त्या कंडिशनला ऑफ रायडिंगच्या एक आहे एक नाही आहे. तर ट्रेक कमी असणार आहे आज, पण ऑफ रायडिंग जास्त आहे. तर बघूया जातात की नाही. जाणार तर आहेत ना, नाही नेल्या तरी ओढीत नेऊ पण जाऊया, कारण आपला प्लॅन नेहमी विजयभाई करत असतो आणि हा सक्सेस होतोच नाही का? हा हेमंत दादा, ठीक आहे. <laughs> अशा प्रकारे विजयभाई तुम्ही काय बोलू शकता? चला सुरुवात करायची.
चला निघूया.
चला मित्रांनो, चला जाऊया, ऑफ रायडिंग करूया आपण आणि निवांत जाऊया. चला भर उन्हात करूया ट्रेक.
पक्का करा.
तर मित्रांनो, सुरुवात केली आहे आपण जाण्यासाठी. तर मित्रांनो, माझ्यापेक्षा खूप छान रस्ता लागलेला आहे. आपण बोलत होतो की ऑफ रायडिंग होणार आहे, पण नाही, रस्ता छान आहे.
अरे पुढची ट्विस्ट तर बघ, पुढचा रस्ता कसा असणार आहे.
खरं आहे का पुढचा रस्ता?
या बघूया आपण पुढचा रस्ता कसा आहे.
या बघूया. चला, आपण तर कधी आलो नाही, कारण आपला प्रत्येक ट्रेक असतो हा नवीनच असतो आणि नवीन ट्रेकने आपण सुरुवात करतो.
तर आमचे विजय दादा बांगबुंग बांगबुंग करीत पुढे निघाले आहेत.
विजय दादा फुल फॉर्म मध्ये, जिथे जाईल तिथे फॉर्म मध्ये. आणि त्यांच्या बरोबर आहेत आमचे जयेश दादा. जयेश दादा तर बोलूच ना, ते फॉर्म मध्येच असतात नेहमीप्रमाणे. त्यांची चर्चा गावोगाव पसरत चाललेली आहे. त्यांना आज आम्ही आणलेलं आहे ट्रेकला.
तर मित्रांनो, इथे आम्ही मध्यभागी आल्यानंतर आम्हाला इथे बोर्ड आहे, इथे तुम्ही बघू शकता. कधी आले ना कातलधरा धबधबा इथे जाण्यासाठी रस्ता इथून, आणि दोन आंबे दिसत आहेत त्यांच्यामधूनच जाऊ शकता. आणि बोर्ड पण आहे, समोर एक झोपडी पण आहे, जाऊ शकता. पावसाली उन्हाळी, उन्हाळी नसतं नाही म्हण दादा, उन्हाळा ओनली पावसाली. तर आपण नवीन आहेत, सर्व बघून जाऊया आणि तुम्ही पण या, वाटलंच तर आम्हाला घेऊन या, आम्ही पुन्हा येऊ. काय विजय भाई रेडी आहे ना?
रेडी.
चला जयेश भाई रेडी बोलला ना, विषय संपला. जयेश भाई जिथं रेडी बोलाल तिथं आपण खंबीर. चला.
ब्लेड घाल.
मित्रांनो, सेम माथेरानसारखी फिलिंग आली, सेम थंडगार वातावरण, घनदाट झाडे आणि रस्ते पण बघू शकता टॉपचे. वाव, वाव. ऑफ रोडिंग एकदम नाद. मित्रांनो, जर तुम्हाला राजमाचीला यायचं असेल तर तुमचा ड्रायव्हर एकदम रायडर पाहिजे, म्हणजे या रस्त्यांमध्ये कुठे कुठे गाडी पलटी करायला नको, कारण रस्ते एवढे अवघड आहेत की दोन रस्ते आहेत, एक राजमाचीसाठी आणि एक उदयवाडीसाठी. तर इकडे उदेवाडी, राजमाची. तर आपण चाललो आहोत राजमाचीला. समजलं तर असेल कुठे चाललोय. चला जाऊया.
दाखवतो चल.
हे निसर्ग राजा, तुझ्या कुशीत किती र मजा, ही इवली इवली.
तर मित्रांनो, आपण राजमाचीचा ट्रेक करत आहोत. तर आपले ना दोन रस्ते आहेत, एक कर्जत मार्गी आणि एक लोणावळा मार्गी. तर आपण कर्जत मार्गी आलो तर कोंढाणे लेणी आहे ना, तिथून एक रस्ता आहे, तर तो पूर्ण ट्रेक करायला लागतो आपल्याला. जर लोणावळा मार्गी आलो तर बाईक येते प्रॉपर, फक्त ऑफ रायडिंग होते आणि बाईक आपली प्रॉपर राजमाचीच्या खालीच जाणार आणि पायथ्याशी जाणार, तिथपर्यंत जाऊ शकतो. हे दोन रस्ते आहेत. जसे आपल्याला ट्रेक करायचं असेल, जर जास्त चालायचं असेल तर आपले कोंढाणे लेणी कर्जत मार्गी, आणि जर बाईकने यायचं असेल तर अतिसुंदर डायरेक्ट राजमाची लोणावळा वरून सोपं. तर मित्रांनो चला, अशा प्रकारे वातावरण बघू शकता, एकदम क्लायमेट एकदम छान आहे, थंडगार हवा आहे इथे, एकदम मजेशीर. आणि नेहमीप्रमाणे आपण ट्रेक करत राहणार. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला तर मित्रांनो, समोर दिसत आहे आपली राजमाची ट्रेक, इथे जाणार आहोत आपण. तर मित्रांनो, चढण्यासाठी सुरुवात केली आहे आणि आमचे विजय भाई दोन हेल्मेट घेऊन, जयेश भाई बॅग आणि हेमंत दादा बॅग, आणि मी घेतले पाण्याचे बॉटल सगळे. हे इथं कुंड आहे का हेमंत दादा? इथे काहीतरी आहे, गुहा.
प्लेग्राऊंड पण रस्ता आहे का तो?
हां,
तो कुठला आहे मग?
कर्जत मध्ये झाडं मस्त आहेत ना. हो नक्कीच. चला चल ना विजय भाई, चालत राहा. हां ठीक आहे, थांबा आता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो पायऱ्यांचा भाग संपलेला आहे, आता दगडी रस्ता लागलेला आहे. चला, इकडून पण होता. चला हेमंत दादा, let's go. गार गार हवा पण मस्त सुटलेली आहे. समोर बघू शकता चाळ, दगडी चाळ.
थोड्याच वेळानंतर आमचे जयेश भाईचे पाय भरण्यात आलेत. दाबून देऊ का जयेश भाई पाय? नको. वा, व्ह्यू बघू शकता मित्रांनो. नाथ श्रीवर्धन सूचना.
शिवराय प्रतिष्ठान महाराष्ट्र.
नाद आहे ना. छत्रपती शिवाजी महाराज की. समोर तुम्हाला दिसत आहे ढाकभरी. इथून चढलेलं नाही का?
ती कबर दिसते
हा मग
मग तो उतराचा कलकरायचा सुलका कुठं दिसतो तो?
हो, फोटो तिथं आहे बघ छोटासा फोटो काढून दाखव.
तोच कलर करायचा असेल का?
तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, तुम्ही पण या आमच्या पाठी, नक्की कमेंट करा, आम्ही पण नेऊ तुम्हाला. नेक्स्ट ट्रेक कुठला होणार आहे ते माहीत नाही, नक्की या तुम्ही पण. हा कॉन्टॅक्ट हेमंत भाईशी करा. हां
कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हां, ह्यांच्यात पाणी नाही. हो, समोरच्या ह्याच्यात पाणी आहे.
याच्यात आहे का थोडं?
ह्याच्यात बघ किती खूप आहे,
ती खोल्या माहीत नाही आपल्याला.
खोल भरपूर असेल, कारण हाच एवढा खोल आहे, हा किती असेल. मित्रांनो बघू शकता गुहेमध्ये कसं घर कोरलंय. चल
बघ ना कसा करू.
मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे पावसाळी राहण्याची सोय बघू शकता कशा प्रकारे आहे.
आणि आम्हाला मंदिर ते
आतमध्ये एकदम थंडगार आहे. 3 रूम आहेत तिथे, खोली. लाईटची सुविधा तुम्ही तुमच्या प्रकारे घेऊन यावे सोबत.
लाईट आणि खाण्याची.
खाण्याची तर सर्वांच्या पाठी असणारच. इथे वरती टॉर्च वगैरे काय असेल ते लावण्यासाठी.
वातावरण बघू शकता मित्रांनो इकडचं खंडाला. इकडून आलेलो आहोत आपण इथून.
इथून तिकडून तसं कसं गेलं?
हो, हवा रस्ता दिसतोय इथून.
हा, इथून इथून येऊन परत असं इकडं तिथं भेट मारलं.
बापरे. तर मित्रांनो, बाईकचा प्रवास खूप दूरवरचा आहे इकडचा खंडाला मार्गी आणि कर्जत मार्गी जवळ आहे, पण ट्रेकिंग जास्त करायला लागेल. तर चला, आमचे भाई होते ट्रेकर्स, पण जयेश भाई थोडं आताच म्हणतो भरती झाली, थोडंच 15-20 मिनटं लागले असतील.
ट्रेक ट्रेक कमी वाटलंय आम्हाला.
ट्रेक काहीच वाटलं नाही, एकदम सिम्पल आणि साध्या पद्धतीने होतं.
काय वाटलं?
फक्त बाईकचा प्रवास जास्त होता,
ऑफ रोडिंग जास्त प्रमाणात.
ऑफ रोडिंग जास्त प्रमाणात होतं. ठीक आहे, चला काहीच वेळानंतर आपण वरती पोहोचूया. आता मध्यभागी आहोत. कुठे?
यो काय समोर यो बघ,
कातलधारा धबधबा हा बघूया, इथून दिसतोय.
यो यो समोर ना हा तो
वाव, हे कसला दिसतोय बघ तो. हा बघा कातलधारा धबधबा.
यो काय समोर तोच बोललो तर त्याला उतरायला रस्ता कुठं नाही, वरून
श्रीवर्धन गड किल्ले चढत आहोत,
चढलो.
चढलोय म्हणजे मध्यभागी आलोय. आता थोडंच वेळानंतर बघायला भेटेल आपल्याला श्रीवर्धन किल्ला.
अरे श्रीवर्धनच्या बालदी किल्ल्यावर आपण पोहोचलो.
हे कशासाठी केलेलं? हे शंकरांची पिंडी आहे. हर हर महादेव.
अरे
तर मित्रांनो, श्रीवर्धन हा असं वाटतंय कंप्लीट केला आहे. मित्रांनो, श्रीवर्धन ट्रेक हा आमचा सक्सेसफुल झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी,
जय शिवाजी
जय. शिवाजी
हर हर.
महादेव.
महादेव.
बजरंग बली की
जय
जय गणपती बाप्पा.
मोरया.
तर मित्रांनो, ट्रेक कंप्लीट झालेली आहे आपली आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहोत आणि जरा चर्चा चालू आहे तर ट्रेक कसं झालं आणि भाई थोडं नाराज आहे.
नाराज नाही, इथे भूक लागली बाबा.
नाही ठीक आहे, भूक लागले.
पार्ले देऊ का तुला?
हां,
नको, तुम्हीच का पारले.
तर ट्रेक एकदम छान आणि अति सुंदर झालं आणि नेक्स्ट ट्रेक मनोरंजन राहिलं, श्रीवर्धन झालं कंप्लीट. तर मनोरंजनला टाईम नाही भेटला, थोडं लेट आलो कारण एकच ऑप्शन असणार लेटचं कारण विजय भाई.
समजू शकतो
तर चला आता आपण ब्लॉग इथेच एंड करूया. ब्लॉग कसं वाटलं तुम्हाला? आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा.